नमस्कार शेतकरी मित्रांनो, abhi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण पोळा अमावस्या फवारणी किंवा कापसाची तिसरी फवारणी याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. काही ठिकाणी आता आपल्या कापसाला बोंड लागायला सुरुवात झालेली आहे, फुलं चालू आहेत. तर नेमकी आपल्याला तिसरी फवारणी कोणती करायची आणि कोणत्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर आता जे आपल्या कापसाला हे पाते लागलेले आहेत, पाते गळले गेले नाही पाहिजे, याकडे आपल्याला महत्त्वाचे लक्ष देणं गरजेचे आहे. त्याचबरोबर जे आपल्या कापसाला बोंड लागलेले आहेत ते किडके झाले नाही पाहिजे, याकडेही लक्ष देणं आपल्याला जास्त गरजेचे आहे. व आपल्या कापसाचे हाईट आता आपले भरपूर झालेले आहे, तर आपल्या कापसाची हाईट कशी थांबवता येईल याकडे बी लक्ष देणं आपल्याला गरजेचे आहे. तर सलग आमच्या इकडे साईडला कापूस पाऊस चालू आहे, त्यामुळे थोडी बुरशी यायला लागलेली आहे किंवा कापसाचे असे पानं लालसर पडलेले आहेत असे पाठीमागल्या साईडने हे थ्रिप्स थ्रिप्स किंवा पानं कडक होणे. तर यासाठी आपल्याला कोणती फवारणी करायची आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला प सर्वात पहिल्यांदा एक अळीनाशक वापरायचं आहे, ज्यामुळे की आपले बोंड किडके झाले नाही पाहिजे. तर अळीनाशक वापरत असताना तुम्ही मेशी किंवा परफेक्ट सुपर या दोन्हीपैकी एकाचा वापर करू शकता. सहसा तर तुम्ही मेशीचाच वापर करा. त्याचबरोबर तुम्हाला एक कीटकनाशक वापरायचे आहे. कीटकनाशक वापरत असताना तुम्ही पोलीस वापरू शकता. पोलीसचा रिझल्ट चांगला येतो. असे हे बोंड लागलेले आहेत, काही जागेवर बोंड किडके झालेले आहेत मित्रांनो आपले पण. मेशीच वापरा, मेशीचा रिझल्ट चांगला येतो. पोलीस वापरत असताना तुम्ही पोलीसचं जे प्रमाण आहे टाकण्याचं ते कमी वापरायचं आहे, कारण की आपण मेशी एक अळीनाशक घेतलेलं आहे, त्यामुळे अंदाजे तुम्ही पोलीसचं पाच किंवा चार ग्राम वापर वापर करा. त्याचबरोबर तुम्हाला वापरत असताना एक बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशक वापरत असताना तुम्ही अवतार किंवा यू पी एल कंपनीचे साप या दोन्हीपैकी एका एकाचा कोणत्याचाही वापर करू शकता. त्याचबरोबर आता आपल्या कापसाची हाईट चा बऱ्यापैकी वाढलेली आहे. आता आपल्या कापसाची हाईट थोडी थांबवली गेली पाहिजे थोड्या दिवसासाठी, काही कालावधीसाठी. जर यासाठी आपण चमत्कारचा वापर करू शकता. चमत्कार चांगला रिझल्ट देईन, पानं पण हिरवे ठेवील थोडेफार. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच शेतीविषयी माहिती माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.